या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
सोलापूरात तीन डीसीपी, चार एसीपी यांच्या नेतृत्वात 800 पोलिसांचा ताफा राहणार तैनात. सोलापूर. नववर्षाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 31 डिसेंबरच्या रात्री सोलापुरात शहरात तब्बल 800हून अधिक पोलिसांचा ताफा तैनात राहणार आहे. 72 ठिकाणी फिक्स पॉईंट तर 13 ठिकाणी नाकाबंदी पॉईंट राहणार असून मुलींच्या संरक्षणासाठी दामिनी पथक नियुक्त करण्यात आलेली आहे. ही माहिती पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांनी प्रसिद्ध पत्रकाराद्वारे ही माहिती दिली. यामध्ये शहरात एकूण 72 ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आले आहेत. शिवाय शहरामध्ये एकूण 13 ठिकाणी नाकाबंदी पॉईंट लावण्यात आले आहेत. सहा स्ट्रायकिंग फोर्स तयार करण्यात आले आहेत. चार आरसीबी पथके तैनात करण्यात आली आहेत. गुन्हे शाखेची सहा पथके शहरामध्ये गस्त करता नेमण्यात आली आहेत. याचबरोबर मुलींच्या रक्षणाकरिता दामिनी पथके नियुक्त करण्यात आली आहेत. याशिवाय प्रत्येक पोलीस ठाणे PCR mobile beat marshal यांची सतत पेट्रोलिंग राहणार आहे. 31 डिसेंबरच्या अनुषंगाने गोपनीय शाखेची स्वतंत्र साध्या वेशामध्ये गस्त असणार आहे. यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवणारे, दोन ट्रिपल सीट मोबाईल सायकल मोटरसायकल चालवणे, फटाके फोडणे, सायलेन्सर काढून गाडी चालवणे, मोठ्याने आरडाओरडा करत गाडी चालवणे असे कृत्य करणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येणार आहे. 31 डिसेंबरच्या रात्री लोक, विशेषतः तरुण तरुणी मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन नूतन वर्षाच्या स्वागताचे कार्यक्रमाचे आयोजन करतात. उत्साहामध्ये तरुण मुले मुली रात्रीच्या वेळे रस्त्यावरून पायी वाहनावर गटागटाने फिरतात. नववर्षाचे स्वागत करणारे अतिउत्साही काही लोकांमुळे तसेच मद्यप्राशन करून वेगाने वाहन चालवणाऱ्या लोकांमुळे अपघात होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेऊन आनंदात 31 डिसेंबर साजरा करावा.
G2K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.